शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो न खाए वो ललचाए, अशी एक म्हण आहे. लग्न करावं, सेटल व्हावं अशी अनेक लोकांची इच्छा असते. काही जण प्रेमविवाह करतात, पण काही लोक अरेंज मॅरेजचा मार्ग निवडतात. त्यासाठी विवाह मंडळात नावही नोंदवलं जातं. मात्र लग्नाच्या नावाखाली विवाहोत्सुक लग्नाळू तरुणांना फसवून त्यांचे पैसे लुबाडणारी टोळी अहिल्यानगर जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. पोलिसांनी आतापर्यंत अनेक टोळक्यांचा पर्दाफाश केलाय. मात्र तरी सुद्धा अनेक लग्नाळू तरुण अशा फसवणूक करणाऱ्या टोळ्यांना बळी पडत आहेत. अशीच एक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा येथे घडली. तेथे एका तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. त्याला तब्बल 5 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार बाबू गोरख मत्रे, वय वर्ष 28 असं फसवणूक झालेल्या तरुणाचं नाव असून लग्न करून देण्यासाठी त्याच्याकडून तब्बल 5 लाख रुपये उकळण्यात आले. बाबूच्या ओळखीचे लग्न लावून देणारे एजंट बापू काटे आणि नाना कात्रजकर या दोघांनीच त्याची फसवणूक केली. 15 जून 2024 रोजी बाबू मत्रे या तरुणाचे स्नेहा चव्हाण या मुलीसोबत लग्न लावून दिलं. मात्र लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी मुलीने नवरदेवाच्या घरून धूम ठोकली आणि ती फरार झाली.